मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, संजय राऊतांवर मी सहजा कधी व्हिडिओ करत नाही किंवा मला ते करणं आवडतही नाही, कारण Sanjay Raut कसं आहे की रोज सकाळी उठतात 10 वाजता ते पत्रकार त्यांच्या कार्यालयाच्या किंवा घराच्या बाहेर आलेले असतात, मग त्यांना बाईट देणं, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये काहीही वायफळ बोलणं ही संजय राऊतांची आता दिनचर्या झाली आहे, ती सवय लागली आहे त्यांना. त्यामुळं त्यावर व्हिडिओ करून तुमचा एक प्रकारे वेळ वाया घालवणं हे माझ्यासाठी उपयोगी नाही आहे, त्यामुळं मी त्यांच्या वक्तव्यांवर जास्त करून कधीच व्हिडिओ बनवत नाही. पण काल स्वातंत्र्यवीर Savarkar यांची पुण्यतिथी होती आणि त्या निमित्तानं पत्रकारांशी बोलताना संजय राऊतांनी एक मागणी केलेली आहे केंद्र सरकारकडे आणि Narendra Modi यांना म्हटलंय, उद्देशून त्यांनी म्हटलंय की त्यांनी स्वातंत्र्यवीर Savarkar आणि Balasaheb Thackeray यांना Bharat Ratna द्यावं. आणि खरंच जर ते हिंदुत्ववादी विचारधारेचे आहेत किंवा या दोन्ही व्यक्तींचा आदर करतात, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की या दोघांचं केवळ इलेक्शनपुरतं मोदी जे आहेत किंवा त्यांचा पक्ष म्हणजे BJP हे उपयोग करून घेते आणि त्याच्यानंतर या दोघांचाही अवमान करण्याचं काम हे BJP करत असते. आणि खरंच या दोघांचा मान जर BJPला राखायचा आहे तर नरेंद्र मोदींनी दोघांना Bharat Ratna देऊन दाखवावं, अशा प्रकारचं एक चॅलेंज संजय राऊतांनी केलं आहे. आता यापूर्वीही ही मागणी केलेली होती, पण त्यांनी काल जी वेळ साधली आहे ती योग्य आहे. त्यांनी काल पत्रकारांशी बोलताना म्हटलं, एक्झॅक्टली स्टेटमेंट त्यांचं हे होतं की दिल्ली येथील साहित्य संमेलनात भाषण करताना देखील मोदींनी Savarkar आंचा संदर्भ दिला होता, त्यामुळे माझी आणि पक्षाच्या वतीने अशी भूमिका आहे, आम्ही वारंवार ती मांडत आलो आहोत. वीर Savarkar आणि Balasaheb Thackeray या दोघांना एकाच वेळी Bharat Ratna देण्यात यावं आणि ते देण्यास सरकारची काहीही हरकत नसावी, कारण ती विचारधारा म्हणजे Savarkar आंची आणि बाळासाहेब ठाकरेंची विचारधारा ही BJPची सुद्धा आहे आणि ती देण्यात कोणत्याही प्रकारची मोदींना अडचण नसावी अशा प्रकारची अपेक्षा संजय राऊतांनी दाखवलेली आहे, मांडलेली आहे. आणि त्यामुळे किमान महाराष्ट्र सरकारने तसा ठराव संमत करून तरी केंद्र सरकारकडे पाठवावा, म्हणजे देण्यात येईल किंवा नाही किंवा त्यावर विचार केंद्र सरकार करेल किंवा नाही ही लांबची गोष्ट आहे, पण ॲटलिस्ट राज्य सरकारनं म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या सरकारनं असा ठराव संमत करून केंद्र सरकारकडे अशी मागणी तरी करावी, अशी मागणी संजय राऊतांना केली. आणि मित्रांनो, या एका वक्तव्यातून ना त्यांचा पक्ष आणि हे एकूणच जे महाविकास आघाडीतले नेते आहेत ना, हे कशा प्रकारे दुटप्पी विचारधारेचे आहेत किंवा दुटप्पी भूमिकेतून आपलं राजकारण करतात हे सिद्ध होत आहे. आणि हा व्हिडिओ त्यासाठीच मी केलाय की या नेत्यांची दुटप्पीपणा किती खालच्या पातळीपर्यंत जाऊ शकते हे दाखवण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. कारण विचार करा की Sanjay Raut जे आज देवेंद्र फडणवीसांकडून मागणी करतायत की त्यांनी ठराव संमत करून केंद्र सरकारला पाठवावा, हाच ठराव, हीच मागणी Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना त्यांनी का नाही केली? 2.5 वर्षाचा वेळ होता, 2.5 वर्षात एखादा ठराव संमत करायला किती वेळ लागला असता?
त्यांनी Congress ला सांगून शरद पवारांशी बोलून एखादा ठराव संमत केला असता आणि मागणी उचलली असती किंवा त्यांना अशी समस्या झाली असती किंवा अडचण आली असती, मला नाही वाटत. पण तेव्हा उद्धव ठाकरेंनी आपली मुख्यमंत्रीची खुर्ची वाचवण्यासाठी शरद पवारांचं बोट धरलेलं होतं. हळूहळू करत आपली हिंदुत्वाची विचारधारा सोडून ते पुरोगामी विचारधारेच्या एक मार्गावर चालत निघाले होते. इव्हन मुस्लिम अपिजमेंटच्या पॉलिटिक्सला सुद्धा त्यांनी अपनावलेलं होतं आणि Congress पेक्षा जास्त मुस्लिम मतं ही उद्धव ठाकरेंना मिळत होती. मग Savarkar आंना Bharat Ratna देण्यात यावं अशा प्रकारची मागणी कुठल्या तोंडानं उद्धव ठाकरेंनी मागितली असती किंवा मागण्याची हिंमतही केली असती? कारण अशी हिंमत केली असती मग Congress नं म्हणजे Rahul Gandhi ंनी आपलं समर्थन मागं घेतलं असतं आणि काही ना काही टीकेचं एक सामना उद्धव ठाकरेंना करावं लागलं असतं. म्हणून जी दुटप्पी भूमिका आहे, जे Sanjay Raut आज Devendra Fadnavis आंना मागणी करताय, तीच मागणी सरकारमध्ये असताना Uddhav Thackeray म्हणजे आपले पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री यांना त्यांनी का केली नाही? आणि ठीक आहे मित्रांनो, चला मी मानतो की तेव्हा त्यांना सुचलं नाही किंवा त्यावेळी त्यांना असं वाटलं असेल की आता सिच्युएशन फेवरेबल नाही आहे, पण आज तरी तुम्ही सरकारमध्ये नाही आहात, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आहात. मग Rahul Gandhi वर पुण्याच्या डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये Savarkar आंचा अवमान केल्याबद्दल एक केस सुरू आहे. आता खरंच जर Savarkar आंची संजय राऊतांना चिंता आहे किंवा त्यांच्या पक्षाला चिंता आहे तर Rahul Gandhi ला असं सजेशन आणि एक प्रकारे उपदेश त्यांनी करावा की कोर्टामध्ये येऊन किंवा जनतेसमोर येऊन Rahul Gandhi यांनी Savarkar आंची माफी मागावी. जाहीर मागायला लाज वाटत असेल तर कोर्टात तरी ॲटलिस्ट जज समोर जाऊन माफी मागावी. तेवढी जरी मागितली तरी सुद्धा आम्हाला समाधान होईल. आणि खरंच जर हिंमत आहे संजय राऊतांमध्ये आणि त्यांच्या पक्षप्रमुखामध्ये म्हणजे उद्धव ठाकरेंमध्ये, तर Rahul Gandhi ला हे बोलून दाखवावं आणि एक त्यांनी करून दाखवावं की Rahul Gandhi ंनी येऊन Savarkar आंची माफी मागावी. कारण महाराष्ट्राच्या भूमीवर येऊन Rahul Gandhiंसारखा व्यक्ती, स्वातंत्र्यवीर Savarkar आणि इव्हन त्यांच्या पक्षांनी मागच्या अनेक वर्षांमध्ये बाळासाहेब ठाकरेंचं जे अवमान अपमान केला आहे त्याच्याविषयी एका तरी नेत्यांनी आजपर्यंत माफी मागितली आहे का? एका तरी एक नेत्याचं नाव मला सांगा. तेव्हा संजय राऊतांना, उद्धव ठाकरेंना Savarkar आंचं, बाळासाहेब ठाकरेंविषयी प्रेम उजागर झालं नाही, कोणताही एक प्रकारे पुळका त्यांना आला नाही. तेव्हा हिंदुत्ववादी विचारधारा, स्वातंत्र्यवीर Savarkar, Balasaheb Thackeray यांना सगळ्यांना त्यांनी एका कबडमध्ये बंद करून चावी लांब फेकून दिली होती. जेव्हा इलेक्शनमध्ये झटका बसला, जाग आली, त्याच्यानंतर ती चावी ते शोधतायत, अजून मिळाली नाहीये. ती चावी शोधतायत आणि कदाचित ती चावी आता मिळणारही त्यांना नाहीये. प्रयत्न करतायत पण जनतेला आता त्यांच्यावर विश्वास नाहीये. म्हणून ही Bharat Ratna देण्यात यावं अशा प्रकारची मागणी करून आपण किती हिंदुत्ववादी आहोत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न हा पूर्णतः विफल ठरणार आहे आणि तो विफलच आहे. ही फक्त निरर्थक प्रयत्न आहे. आणि एक गोष्ट बघा, म्हणजे यातही दुटप्पीपणा बघा यांचा, की BJP कडूनच यांना अपेक्षा आहे.
Congress कडून किंवा आपण सरकारमध्ये असताना आपल्या मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा ही अपेक्षा त्यांना नव्हती, म्हणून त्यांनी मागणी केली नाही. म्हणजे राऊतांना अपेक्षा आहे ती BJPकडूनच, देवेंद्र फडणवीसांकडूनच, नरेंद्र मोदींकडूनच, की तीच लोकं स्वातंत्र्यवीर सावरकरांना Bharat Ratna देऊ शकतात, म्हणूनच त्यांच्याकडे मागणी करतायत. Uddhav Thackeray जर देऊ शकले असते किंवा मागणी करण्याची हिंमत सुद्धा तरी करू शकले असते, त्यांच्याकडे मागणी केली असती, पण नाही केली. करतायत कोणाकडं? Narendra Modi आणि देवेंद्र फडणवीसांकडे. आणि मित्रांनो, मराठी भाषेला जसा अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला आहे तसंच स्वातंत्र्यवीर सावरकरांना सुद्धा Bharat Ratna देण्यात येईल. फक्त योग्य वेळेचा थोडासा धीर धरा, वाट बघा. योग्य वेळ आली की हे सुद्धा काम जे अनेक वर्षांपूर्वीच व्हायला पाहिजे होतं, जे विलंबित राहिलेलं आहे, ते सुद्धा मोदी पूर्ण करतील. फक्त योग्य वेळ येऊ द्या. आणि ती योग्य वेळ आल्यावर जेव्हा Bharat Ratna दिलं जाईल तेव्हा मला या लोकांची रिॲक्शन बघायची आहे. जेव्हा Rahul Gandhi आणि हे शरद पवार आणि सगळे पुरोगामी राजकारणी जेव्हा याच्या विरोधात मैदानात उतरतील, त्यांच्या डोळ्यातून रक्ताचे अश्रू निघतील की सावरकरांना कसं Bharat Ratna दिलं गेलं, देण्यात आलं, तेव्हा Sanjay Raut आणि त्यांचे पक्षप्रमुख म्हणजे Uddhav Thackeray कोणाच्या बाजूला असतील आणि त्यांच्या तोंडातून सावरकरांची प्रशंसा निघेल की त्या निर्णयाच्या विरोधात ते बोलतील, हे मला बघायचं आहे. आज जे मागणी करतायत ना Bharat Ratna देण्यात यावं, जेव्हा दिलं जाईल त्याच्यानंतर आपलं राजकारण साध्य करण्यासाठी हे लोक कोणाच्या बाजूला असतात यावर मला बघायचं आहे, यावर यांची रिॲक्शन मला बघायची. असो मित्रांनो, भविष्यात जे होईल ते आपल्याला कळेलच, पण यावर तुमची प्रतिक्रिया सध्या तरी काय आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.